चला, ऑनफिल्ड जे खेळाडू आपल्याला पाहायला मिळतील त्यांच्यासाठी शाहूवाडी ग्रामीण असोसिएशनच्या माध्यमातून सरबतचं आयोजन आदरणीय संदीपजी चाळके साहेबांच्या शुभ सन्मानाने आयोजन केलेलं आहे. ते इन ऑनफिल्ड जे खेळाडू आहेत ते त्याचा मनमुराद आस्वाद घेऊ शकता.
बघ की कितीला दोन बॉल झाले. एक तेवीस ला चालू केलं बोल.
चेंडूला सन्मान नव्हे, झेल टिपलाय, सुंदर असा झेल टिपलाय तो मंगेश चौगले याने. मंगेश लटके पहिलाच फलंदाज माघारी परतोय तो म्हणजे ओमकार. ओमकारचा खेळ संपुष्टात आला. आता ओमकारची जागा घेण्यासाठी आलाय तो अक्षय. नवसंदेश तरुण नव स्पोर्ट्स आपणाला पाहायला मिळतोय. परळे संघाचं याच वर्षी आपणाला फ्रंट आउटला येताना आपण पाहतोय.
बॅट्समन कोण आलाय बाबा? बॅट्समन आता कोण आला?
अक्षयच्या समवेत अतुल आपणाला पाहायला मिळणार आहे. या अगोदरचा मॅन ऑफ the मॅचचा मानकरी, त्याची फलंदाजी आपणाला पाहायला मिळेल. परंतु एक अनुभवी गोलंदाज, अष्टपैलू खेळाडू चेंडूला दिशा नव्हे, चेंडूवरती प्रहार चढवलाय. बॅक टू बॅक विकेटचं होईल पतन, सफलता मिळते नरेश याला. डीजे धन्यवाद डीजे. त्याचबरोबर फलंदाजी करणाऱ्या संघाला आणि त्याच्या सहकाऱ्यांना एक विनंती आहे मित्रांनो, अजिबात विलंब लावू नका.
आता कोण आला बॅटिंगला? कोण आला? अजित.
हॅट्रिकच्या चेंडूच्या दिशेने गोलंदाज राईट वर मारा करतोय नरेश गोपाळ. गणेश वरेकर यांच्या अधिपत्याखाली उभारीस आलेला हा संघ आपणाला पाहायला मिळतोय. मंगेश चौगले असेल, त्यासमवेत चंदू लटके असेल.
घर भरला.
गुडगाड एक तमाशा देख, चेंडू सीमा पार, षटकार.
सिक्स. आता मी नव्हतो.
पहिल्या चेंडूवरती आणखीन एका मोठ्या विकेटचं पतन, सफलता मिळवले ते म्हणजे मंगेश चौगले याने. अतुलचा खेळ संपला. अतुल नरेश नैराश्याच्या भूमिकेत माघारी परतताना आता अनिल गेलाय. पाहायचं आहे अनिलची फलंदाजी पाहायला मिळते. खरोखरच संघाला मोठ्या उच्चांकीवर घेऊन जायचं असेल तर मोठी धावसंख्या नक्कीच उभारावी लागेल. शाहूवाडी ग्रामीण तालुका असोसिएशन ग्रामीण धमाका म्हणून आजची जी स्पर्धा आपण पाहतोय गजापूर इलेव्हनच्या माध्यमातून गजापूर गावाचं नाव रोशन करणारी ही स्पर्धा. चपळाई सुंदर प्रयत्न होता गोलंदाजाचा, परंतु मंगेश चौगले आपण तेवढे ताजेतवाने आता नाही आहोत. आताही आपलं वय झालंय. खेळावरचं प्रेम मात्र अभिप्रेत तुमचं आम्हाला पाहायला मिळतंय, परंतु चलाकीच्या नादात वेगळंच काहीतरी कुठून सटकून पडेल त्याचीही काळजी घ्या, कारण उद्या आपल्याला क्लबमध्ये पण जायचं आहे, हेही भान असू दे. चेंडूवरती प्रहार चढवलाय फलंदाजाचा, पहा नजाकत पेश करणारा फटका, चेंडू सीमा पार, षटकार.
कामिनी अधर रागिनी हो.
धन्यवाद डीजे. गुडघा टेक तमाशा देख, अजितचं मात्र कौतुक करावं लागेल.
पहिला डॉ विकेट, नंतर सिंगल,
आता मात्र चुनक गोलंदाजाची, नजाकत गोलंदाजाची.
डॉट गेला ना.
वय झालंय पण चव मात्र खेळाची तीच आहे, त्याची नजाकत पेश करतो मंगेश चोगले. चाबूक शॉट, चेंडूवरती प्रहार त्याच ताकदीचा पाहायला मिळाला, परंतु तितकंच तोलामोलाचं क्षेत्ररक्षण. पहा चाणाक्ष बुद्धी आणि तो कसब कर्तव्य दक्ष असा खेळाडू आपणाला नक्कीच पाहायला मिळतोय. हॅलो, कारण जेवण बनवणाऱ्यांना पण आवाज गेला पाहिजे, कारण ते त्या नादात तरी चांगलं जेवण बनवतील, नाहीतर संध्याकाळची साडेचार पाच नक्कीच वाजतील. संतोष वरेकर यांची स्वतःची इच्छा आहे, कारण मित्रांनो खरोखरच मनाच्या आणि स्वतः वन मॅन आर्मी, स्वतःचं कसब, सर्व तरुणांचा सन्मान राखण्यासाठी जो कार्य करतोय त्या संतोष वरेकरसाठी जरा मित्रांनो टाळ्या होऊ द्यात, कारण एवढ्या उन्हातानातून मित्रपरिवारासाठी, या सर्व खेळाडूंसाठी स्वतःला झोकून देणारं एक नेतृत्व, आमच्या गावचं प्रतिनिधित्व करणारा असा जे खानावळ म्हणजे जेवण ज्यांच्या माध्यमातून आपणाला ज्याचा आस्वाद मिळेल ते संतोष वरेकर, त्यांचं कौतुक करावं तितकं कमीच. कारण मित्रांनो एकच सांगेल, पैशाने माणसं विकत घेता येतात, माणसाची मनं विकत घेता येत नाहीत. हा निस्वार्थपणाचा महामेरू संतोष वरेकर याच्याकडे मागे नक्कीच पाहायला पाहिजे. चांगलं क्षेत्ररक्षण, चांगली रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन आपण पाहतोय. चांगलं गुड रनिंग बिटवीन the विकेटच्या माध्यमातून दोन धावा मात्र नक्कीच मिळतील. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू सतरा. पाहायचा आहे खतरा निर्माण करेल का हा फलंदाज आणि हा गोलंदाज.
चांगला रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन मात्र नक्कीच पाहतोय आपण. दोन धावेने संघाचा धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती आपण पाहू एकोणीस धावा.
एकोणीस.
गोलंदाजाने मात्र नजाकत पेश केली आहे. खरोखरच चांगली गोलंदाजी, अकस निर्माण करणारी, संघाला विजयाची चव चाखणारी गोलंदाजी मात्र पाहायला मिळते. गोलंदाज गोलंदाजी ट्रॅकवर पाहायला मिळतोय मंगेश लटके.
मंगेश लटके, मंगेश लटके.
आता पहा, पॉइंटच्या दिशेने चेंडूला दिशा दिली, त्या दिशेचं परिवर्तन एक दोन नव्हे अवघ्या चार धावांसाठी चेंडू सीमा पार जाईल. चार धावांनी संघाचं धावफलक मात्र पुढे जाईल. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते twenty three runs on loss of three wicket. तीस मोठे गडे मोठे हादरे नवसंदेश परळे संघाला बसले असताना या खेळाडूने मात्र अचंबित केलाय. अजित याने, जिसके नाम में जीत है, हा अजित आपणाला पाहायला मिळतोय. आत्ता मात्र जमा होणार, कारण यष्टीरक्षक नरेश गोपाळ आहे, त्याच्या हातून ती चूक होणे नाही, कदापि शक्य नाही आहे. आर सी सी संघाची धुरंधर अशी ही खेळाडू आपण पाहतोय मंगेश चौगले, मंगेश लटके, गणेश वरेकर, चंदू लटके. परंतु दीपक गोपाळ मात्र आज कुठेतरी शांत संयम पाळताना आणि त्यांच्या एल्बोची गोटी मात्र कुठं काम करत नाही असं आजच्या दिवसाला दिसतं. तो मात्र फुरक त्यांना मनात काहीतरी तीळ मात्र शंका नक्कीच भासत असेल.
नरेशनी कॅच.
फाईन लेगच्या दिशेने प्रखर दिगड मारा, चेंडू सीमापार, चौकार डीजे.
आता बॅट्समॅन.
विनोद. आणि खरोखरच त्याने खेळामध्ये आता जणू आपल्या शैलीने विनोद निर्माण केला की काय, अशा सफलतेची गोलंदाजी आपणाला पाहायला मिळते.
फोन कुठे ठेवला?
फक्त चौकात विनोद न करता आपल्या शैलीत बॉडी लँग्वेजमध्ये सुद्धा विनोद असणं गरजेचं आहे. परंतु त्याला साजेशी साथ दिली ती योगेश याने.
विनोद बॉलर नवीन. जयेश जयेश.
स्ट्राईक एंडला आपणाला पाहायला मिळतोय कल्पेश, नॉन स्ट्राईकला जयेश. एक थोडक्या मोजक्या धावांचा पाठलाग करताना खरोखरच दमछाक करून ठेवली आर सी सी कुंभवडे संघाची. नऊ संदेश संघाने मात्र एक नवीन संदेश देण्याचं काम केलंय. चांगलं रनिंग बिटवीन the विकेटचं कॉम्बिनेशन पाहता दोन धावेचा मुनाफा नक्कीच मिळेल. दोन धावेने संघाचं धावफलक मात्र पुढे जात आहे. संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते ट्वेंटी चौदा रन. अजूनही चौदा धावांची गरज असेल. आठ चौदाचं समीकरण आहे. पंचांनाही कॉल दिला जाईल, सामना स्पीडअप करा, अजिबात विलंब लावू नका. उर्वरित आजच्या सत्रातील सामने बैठक शॉट, चेंडूला दिशा दिली आणि ही परिवर्तनाची भाषा खरोखरच निर्माण करून दिली आहे. तो फलंदाज आपण पाहतोय कल्पेश, नवीन अंदाजात गुडघाट एक तमाशा देख, चेंडू सीमा बाहेर फेक, तसंच जणू काही नजाकत पेश केले.
किती झाला? काय वीस मिनिटं झाली, फिल्डर एक आत घ्यायला लावा.
वीस मिनिटं झाली.
पंचांना विनंती करतो, एक फिल्डर थर्टी एट यार्ड सर्कलच्या आतमध्ये घ्या, टाइम ओव्हर झालेला आहे.
आत घ्यायला सांग की एक.
एक प्लेअर आतमध्ये घ्या, टाइम ओव्हर झालेला आहे.
किती झाला? अठरा झाला, दहा पाहिजे, सातला.
गोलंदाजाने मात्र वर्चस्व निर्माण केलंय. दोन षटका अखेरीस संघाची धावसंख्या धावफलकावरती पाहायला मिळते अठरा धावा. आता सहा दहाचं समीकरण आहे. विजयाच्या समीप अजूनही कोणता संघ या विजयाची चव चाखेल हे मात्र कळणं अनपेक्षित आहे. आजच्या दिवसाला आपणाला कसारी खोऱ्यातील एक नामवंत विस्फोटक आग ओकणारी फलंदाजी, लेग साईडचा बादशाह म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो जहीर मालदार असेल, त्याच्या समवेत त्याच्यासोबत इम्रान मुजावर यांची खेळी आपणाला पाहायला मिळेल. परंतु आणखीन दोन नावांचा नामोल्लेख नक्कीच करावा लागेल. एक लेजंड क्रिकेटर शाहिद वय आणि त्याच्यासोबत मलिक. क्रिकेटचं असणारं अविरत प्रेम या जोडगोळींच्या माध्यमातून कायम सातत्याने आपण पाहत आलोय. आत्ता मात्र चेंडूला नजाकत नव्हे दिशा देणारा चेंडूवरती प्रहार चढवला, चेंडू सीमा पार, षटकार षटकार षटकार. नो प्लस वन, दोन धावाचा मुनाफा मिळेल. दोन धावेने संघाचा धावफलक मात्र धावफलकावरती सत्तावीस धावा. आता मात्र विजयासाठी एक धाव, आता सुटकेचा श्वास. परंतु मंगेश चौगले मागाशी बोलत होता, आणि या अवांतर धावेने संघ आर सी सी विजयी झाला. पण मंगेश चौगले मागाशी ओरडत होता की गण्याता जोरात मारा रे, पण चिखलात गेल्यावर आणायचं कोणी, याचंही भान ठेवायला हवं ना आपण. असं त्याचबरोबर नवसंदेश महान परळे संघाने या स्पर्धेत सहभाग घेतला आणि या स्पर्धेचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल आयोजन संयोजन कमिटीच्या वतीनं आपलं सर्वांचं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि आपणास विनंती करतो, नवसंदेश महान परळे संघाला विनंती करतो, आपण आपला मानाचं, सन्मानाचं, अभिमानाचं आणि गजापूर गावाच्या सन्मानाचं हे सन्मान चिन्ह आपण या स्पर्धेत सहभागी झालात म्हणून स्वीकारायचं आहे. आणि या सामन्यातील प्लेअर ऑफ the match, या सामन्यातील मॅन ऑफ the मॅचचा मानकरी कल्पेश, मॅन फ्रॉम कुंभवडे. कल्पेश या ऑन स्टेज आपण आपला पुरस्कार स्वीकारायचा आहे. मी मान्यवरांच्या शुभ हस्ते त्याला तो पुरस्कार पुरस्कृत करण्यासाठी मान्यवरांना विनंती करतो. विश्वास कांबळे मांजरेकर यांच्या शुभ हस्ते कल्पेशला हा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार बहाल केला जातोय. कल्पेश या,
आपण घेऊ बरोबर.
चला.